शेतकरी माणूस भोळा, शेतात कष्ट करणारा, लय पोरगी बिलबिल झाली काय?
हो, L L B म्हणा.
हा, म्हणजे लय शिकली काय?
हा, एल एल बोलवतो.
तिला बोलवून घ्या. तुझा नवरा आलाय म्हणावं, तुझं सणांग आलंय म्हणावं.
बर बर. अनांग म्हणजे काय?
म्हणजे तिला माहित आहे लय बिलबिल झाली.
बोलवतो. ए, सगळं गाव बिल बिल म्हणाल.
अगं मग तुम्ही म्हणला की हा, तिला म्हणावं तुझा नवरा आलाय म्हणावं.
एल एल बी म्हणा. बर, पाणी पिलाय का कुठं?
वड्याने येताना वड्यालाच पेलोय पाणी.
काय राव पाहुणं बोलताय.
काय राव द्यायची वासना आहे का? आणि पोरगी बिलबिल झाली या.
नाही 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 पाहुण पण दाखवावं लागतं.
काय राव पाहुणा, आणि तिला लवकरच बोलवून घ्या.
बोल. ओ पाहुणं, ती कशाला आणलंय?
हा, मग मी तिला न्यायलाच आलोय ना.
पुरीला बोलवतो.
हा, आणि बघा, अहो तिलाच न्यायला आलो हो.
अ पाव काय काय आहे तुमचं?
अहो माझा मी शेतकरी माणूस, कुठं मन जात नाही.
बर बर, बरं घालव आमच्याकडं.
तसं ना बोललं, तिला सांगा लवकर.
हा हा, बोलवतो.
आणि हे बघा
हो पाहुणं, काय तुम्ही करताय राव?
काय झालं, नवा बायकोला बोलवा,
हा बोलवतो की तू गप्पच की जरा.
वेळ नाही राहायला, आणि लवकरच बोलवा.
हा, हो घराच्या बाहेर, घराच्या बाहेर पाहिला ती माग काय घालतो तसलं?
का
हा, ती काय डोचावतोय?
कोणतं? मऊ आहे की मऊ आहे.
मग आहे मग आहे तो ठोक कुठे तुझी आई का शेणा कसल्या पाहुणा आहे?
असू द्या असू द्या
मामा कळतो का तुला? ती लाकूड कशाला टोचवतोय?
ना ना, मला वाटलं तुम्ही मागा तिकडे तोंड केलं का बैलाला डोचवायची सवय आहे.
आता मी काय बैल आहे?
तसं वाटलं मग वाकलं का असं होय.
हा थांबा, बोलवतो.
आणि नाही ना, आता इकडेच घे, नाही इकडेच घेतो.
पलीकडे बस, पलीकडे बस तू, पलीकडे बस.
हा, आणि तिलाच बोलवा, लवकर बोलवून घ्या.
बोलवतो. आई, पाणी आणलं का पाहुणं? पाणी आलं, पाणी आलं.
उसाला वाळवा, उसाला वाळवा.
उसाला वाळवा का? कॅनेलचं पाणी सुटलंय का?
मग कशाला पळत आला?
पाणी पियाला आलं म्हणलं.
मामा का गाढावा आहे.
बोलू का?
हा बोलवून घ्या.
बाय अशा.
बायला
काय रे बाबा,
नवरा आलाय म्हणाव, नवरा.
हा ये ये लवकर.
लवकर आलं असती त्या बाळाला घेऊन मी उसात गेली या.
हा
मामा त्यांनाच पोरगी बिलबिल झाली ना?
उसात गेली पोरगी. उसात आली ना.
म्हणलं की तुम्ही पोरगी बिलबिल झाली, बायाला घेऊन ती उसात गेली.
ये येलेल बी झाली, बायाला घेऊन उसात गेली. बारक पोरग बाया म्हणजे केवढं बारक पोरग आहे, काकाला घेऊन गेले.
केवढं मला वाटलं उसात शाळा आहे का?
ए काय झालं रे बोंबलायला? काय होतंय तुला सारखं आरडतोय? जरा काय तरी काम करा म्हणलं, ती घेऊन गेली जरा कामाला.
तिकडं पलीकडं तर वर तिकडं
न कुणाला बोलतोयस तू सारखं?
सांगा नवरा आलाय.
पाहुणे नवरा आलाय
नवरा नवरा कसला असतोय?
त्याला चार पाय दोन शिंगण माग शिपूट आहे म्हणावं.
खातो काय?
खातोय कडबा खातोय म्हणावं.
राहतो कुठं?
मशान भूमीत असतोय म्हणावं.
ऊद आहे मशान उभीत राहायला.
घराने येडे का गाव? अरे पोरगी बिलबिल झाली म्हणताय.
येईल बी बाबा,
हा एलबी एलबी एलबी.
ए बाबा, काय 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 झालंय काय तुमचं?
उगा तर म्हणलो येईल बी जा.
आणि मामा लय
घेऊन ये तिकडं. तशी सवय लागेल की पुन्हा. त्या काय होत नाही पण ये बरं इकडं.
अहो, ते सवय आहे हो डोसवायची.
नऊ सारखंच काय दचकतोयस तू?
तिला जा म्हणाव, लवकर जा म्हणाव.
अरे आड मोठा पाहुणा आहे, रानात राहताय ते.
अहो दिसायला येणार आहे, कामाला मजबूत आहे, विचारा.
हा.
आहे का?
ते काय कामाचं काढलं तो? पाहु- जातो बाई, ती शेणा नव.
शान नाही म्हणूनच आता मला घालवायचंच निघालास काय तू?
मग आता ते
काहीतरी जेवण पाणी करावं, काय कपडा लत्ता करावा,
करावं जायचं आला
पाहुण
पाहुणचार केलं पाहिजे का नाही?
कुठाला.
जावाय लय दिवसात नालाय.
पाहुण तुम्ही राहावा दोन तीन दिवस.
बारा बैलात रेडा सोडते आता.
हा
तुम्ही दोन तीन दिवस राहावा, करून येतो.
दोन तीन दिवस राहावा का काय, महिनाभर राहावा.
अहो, पाहुणचार करायला पाहिजे.
हा,
अहो असाच लगे बोकाड आणतो की सोडतो.
बोकडानं काय होतं, एखादा हलगाटच बोलवा. अरे अहो, माणूस आहे का जनावर आहे?
नवा सकाळपारी बाजारला जा, मला पॅन्ट मॅनेला
हा बर बर बाजार आणतो आणतो तो.
पोरगी त्यालाच बिलबिल झाली.
आणि त्याला नवऱ्याला जगा.
हा तुम्ही काळजी करू नका. आता बाजारला जा तुम्ही, तुम्हाला कपडे करावे लागतील.
हा, कसली?
हा, हा. पुरीला माझ्या पॅन्ट शर्ट आणतो, तुम्हाला लंगा आणतो, जम्पर एक.
आणि आतनं एक जांग आणा मला. मला कुस्त्या खेळायची सवय आहे. अगं, माणूस आहे का काय
हो.
ए
माणूस आहे का?
पाहुणे
ए, ए येडा बोंगड आहे काय सासऱ्याला माझे देखत काय अक्कल आहे का?
सा- आधी
नाही नाही पोरगी काढत नाही.
एम, चल घरला.
नाही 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 मामा नाही.
जा लवकर लवकर जा.
का बिया लागलाय काय?
ती माझ्यावर जा बाई जा.
मामीला सांगा गेलं म्हणून.
काय गेलं?
जावय बापू.
जावायचं नाव कवा घ्यायचं आहे पेटल्यावर.
आणि मामा जरा मामीपासून अंतर्यावर राहावा.
आ तुम्हाला काय घेणार? जावाय का घिसडे वाळायला लागलाय.
अगं वाळायला लागले आता. हा, जाऊ का?
चला आता ध्यान झालं, चला चला लवकर.
सांगा गेलं म्हणून.